सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त यांच्या आदेशाने अतिक्रमण विभागाने अचानक महापालिका शेजारी असलेल्या प्रतापसिंह उद्यानजवळील सर्व भेळ विक्रेते यांच्यावर अतिक्रमण कारवाई केली कारवाई दरम्यान महापालिका अतिक्रमण अधिकारी कर्मचारी आणि भेळ विक्रेत्यांमध्ये जोरदार आरोप प्रत्यारोप एकमेकांवर करण्यात आले अतिक्रमण कारवाई केल्यानंतर महापालिका प्रशासनाने संबंधित विभागातल्या सर्व गाड्या रस्त्यावर उभ्या केल्यामुळे रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाली सदरील कारवाईदरम्यान बेळ विक्रेते यांना या कारवाईदरम्यान विचारले असता सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आयुक्त यांनी अतिक्रमण विभागाला जे कारवाईचे आदेश आमच्यासाठी दिले गेले आणि त्यावर तात्काळ कारवाई आमच्यावर जी झाली ती अन्यायकारक असून जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा सोडणार नाही असे सांगण्यात आले महापालिका मुख्यालयाला लागून असणाऱ्या प्रतापच्या उद्यानात गेले पन्नास वर्षाहून अधिक काळ सेवा करणारे आमचे फेरीवाले जेवाले असतील आईस्क्रीमवाले असतील किंवा अन्य खाद्यपाय विकणारे असतील म्हणजे अधिकृत नगरपालिका असल्यापासून जे विक्रेते आहेत जे स्कील विक्रेते आहेत त्याचबरोबर ज्यावेळेला फेरीवाल्यांचा सर्वे झाला त्यावेळेलाही या लोकांचा सर्वेमध्ये नाव घेतलेलं आहे म्हणजे फेरीवाला धोरणाची अंमलबजावणी ज्यावेळेला करायची होती त्याच वेळेला आखला गेला त्याही वेळेला यांची व्यवस्था प्रत्यक्ष उद्यानातच करायची ठरलेली आहे मात्र आलं आयुक्ताच्या मनात इथं पुन्हाच आलं ना अशा अवस्थेत त्या आयुक्तांनी दुपारी दोन वाजल्यापासून उत्साह मांडलेला आहे म्हणजे माझ्या मागं बघितलं असेल तर आता संध्याकाळची सव्वा सात वाजत आली नाही महापालिका ओव्हरटाईम घेऊन या लोकांना राबवत आहे आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागं जर वळून बघितलं तर महापालिकेनं कचरा टाकायची गाडी महाराजा भेळच्या गाडीसमोर आणून लावलेली आहे ज्या गाडीत मडी उचलली जातात ज्या गाडीत मिलेली जनावरं टाकली जातात ज्या गाडीत घालेला कचरा असतो त्यात माशा बसणाऱ्या गाड्या आम्ही या खालीपेय त्यांच्या समोर लावले जेणेकरून यांच्याकडं ग्राहक येऊ नये पण आम्ही प्रशासनाला जशाच तसं उत्तर दिले कायद्याच्या माध्यमातूनच आम्ही आमचा न्याय मागतो आहे एकीकडं फेरीवाला धोरण राबवताना आम्ही समजलं संपूर्ण सर्व संघटना त्यांना सहकारी आमच्या फेरवाला समिती सदस्य प्रकारे करतात मात्र प्रशासनाची आणि आयुक्तांची आणमुखी भूमिका ह्या आयुक्तांना मी काहीतरी चांगला समजत होतो मात्र हे बुद्धीनं अल्पायत भयानं आहेत यांना माझ्या माहितीप्रमाणे आखलीचा काही भाग नाही आहे गेल्या अडीच वाजल्यापासून या रोडचं ट्रॅफिक जाम करून ठेवलेलं आहे त्याचे व्हिडिओ मी आपल्याला सगळ्यांना प्रसारित केलेले आहेत जर ही मस्ती थांबली नाही तर उद्या महापालिका जी क्रिया करेल त्याच्यावर आमची प्रतिक्रिया असेल महापालिकेनं जर अशाच गाड्या आडव्या इथं आणून लावल्या तर या भेळच्या गाड्या महापालिकेच्या मुख्यालयात असतील अन्यथा आयुक्तांच्या ऊर्जा बंगल्यात त्यांना ऊर्जा देणारी भेळ झाली एवढा मी इशारा यावेळेला खेळीवाला संघटनेच्या माध्यमातून देतो सांगली मुंबईतील असणाऱ्या प्रतापसिंग उद्याना बसल्या आगगाडीवाल्यांना आज अचानक आयुक्तांनी बेधडकपणीत काढण्याचा निर्णय घेतला ते निर्णय घेत असताना आम्ही देऊन भेटायचा प्रयत्न केला ते आम्हाला भेटले नाहीत आणि आमचं पूर्णपणे बंद पाडण्यासाठी तिथून तिथं तिने गाड्या लावून आमच्या बेधडकपणे कारवाई केलेली आहे आमचं लायसन्स गेले पन्नास वर्ष झाले तिथं प्रथम दुध आम्ही व्यवसाय करतो तरी सुद्धा आम्हाला काढण्याचा प्रयत्न वर्षानुवर्ष चालू आहे आणि आज अखेर धडक बेधडक करून पूर्णपणे आमच्या पोटर पाय देण्याचं काम या महापालिकेच्या आयुक्तांनी केलेलं आहे के तुम्हाला अगोदर सूचना आमची ही सूचना आहे की स्थिर लायसन असणाऱ्यावर बेधडकपणे एवढी कायदेशीर कारवाई जर होत असेल तर बाकीच्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आयुक्त साहेबांनी कारवाई केली आहे त्यांचं पुनर्वसन आहे का आणि आमचं करणार आहे का आणि आमचं जर करणार आहे का आम्हाला पूर्णपणे ही द्यावं त्याच्यानंतर आम्ही हलवणार नाही तर आम्ही इथनं हटणार नाही महापालिका प्रशासनानं वेळोवेळी तुम्हाला पूर्व नोटीस दिली होती का एक कारवाई करण्या अगोदर दिलेली नाहीये आम्हाला एकही नोटीस नाही अचानक भयानक आलेली आहेत आमचे जेवढे गाडे होते तेवढे त्यांनी लावून दिले नाहीत चार ते पाच जण आम्ही बेजडकपणे लावलोय कारण आमचं मटेरियल वगैरे सगळं तयार असताना करून नका धंदा म्हणून त्यांनी रस्ता पूर्णपणे पॅक केलेला महापालिकेकडनं आता तुम्हाला काय सांगण्यात आलंय गाडा एकटा हटवा नाहीतर कायदेशीर कारवाई करण्याची मग सांगितलं मग तुमची भूमिका काय आहे आमची भूमिका हीच आहे जो कुत्रो आम्हाला न्याय मिळत नाही तो कुत्रो आम्ही इथं हटणार नाही आम्ही चार ते आठ धंदा करतोय पण आज बारा वाजू देईल पण आम्ही इथं हटणार नाही